नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कुंडल येथील आशा वर्ल्ड स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या शैक्षणिक वर्षातील दुसऱ्या सत्रामधील पहिली पालक मीटिंग उत्साहात पार पडले. पलूस, कडेगाव व खानापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती पाहण्यासाठी या पालक मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. मीटिंगचे अध्यक्ष संस्थापक सारंग माने होते व प्रमुख मार्गदर्शक म्हणून कोल्हापूरचे प्राचार्य एस जे पाटील यांची उपस्थिती होती. प्राचार्य एस जे पाटील म्हणाले, गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये ग्रामीण भागातून आशा वर्ल्ड स्कूलचं नाव सध्या अव्वलस्थानी घेतलं जातं. SANGLI जिल्ह्यामध्ये अनेक शैक्षणिक संस्था कार्यरत आहेत, परंतु पालकांच्या विश्वासास पात्र ठरण्यामध्ये आशा वर्ल्ड स्कूल अव्वल स्थानी आहे. सारंग माने म्हणाले, पूर्वी विद्यार्थ्यांना कॉम्पिटिटिव्ह एक्झामचे शिक्षण घेण्यासाठी पुणे, कोल्हापूर, कराड व SANGLI या ठिकाणी प्रवास करावा लागत होता, परंतु आशा वर्ल्ड स्कूलची स्थापना झाल्यापासून चांगल्या निकालाची परंपरा ठेवली असल्यामुळे अतिशय कमी वेळेत पालकांच्या विश्वासास आम्ही पात्र ठरलोय. या पुढील काळामध्ये नाविन्यपूर्ण शिक्षण देण्यामध्ये आम्ही कटिबद्ध असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. पालकांमधून अशोक कुमार म्हणाले, ज्या विश्वासाने विद्यार्थ्यांचे ॲडमिशन या शाळेमध्ये घेतले होते तोच विश्वास शाळेने सार्थ करून दाखविला. विद्यार्थ्यांचे दैनंदिन शैक्षणिक रिपोर्ट मोबाईलद्वारे पालकांना कळवले जातात. प्रत्येक टेस्टचे पेपर पालकांना दाखविले जातात. ग्रामीण भागामध्ये अशी सोय उपलब्ध झाली असल्यामुळे सर्व पालक वर्ग समाधानी असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलंय. स्वागत व प्रास्ताविक व्यवस्थापक निखिल पाटील यांनी केले. विषय शिक्षक अपूर्व काळे, सारिका चव्हाण, छाया सावंत यांनी प्रत्येक विषयाची सखोल माहिती पालकांना दिले व प्राचार्य ए सी पाटील यांनी आभार मानले. Laxman Patil, seven star news, Vita.